नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, फुल जबरदस्त बैल जोड्या आलेला आहे. मित्रांनो, एकच नंबर व्हिडिओ बनलेला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. दादा नमस्कार.
राम राम भाऊ.
राम राम भाऊ. दादा, किती दावणीला किती जोड्या आहे आज?
सगळे 20 बैल आहे ना.
20 बैल आहे का?
10 जोड्या हा.
10 जोड्या आहे का पूर्ण? जोड्या तर एकच नंबर आहे हा.
हो, सगळ्या सगळ्या भारी.
सगळ्या भारी माल आहे हा.
हो.
आता हे समोर जोडीचं काय ऑफर आहे?
म्हणजे सांगायला 1.35 आहे.
सांगायला 1,35,000 रुपये का?
35,000 आहे.
दाताला कशी जोड?
चार चार दाते.
दाताला चार चार आहे का? कामाला पूर्ण चालू आहे ना?
गाडी वापरायला कम्प्लीट एकदम.
गाडी वाकरायला कंप्लीट आहे, पूर्ण बोलीत राहील हा?
सगळ्या बोलीत आणि गरीब.
गरीब आहे का?
हो.
दादा, ही जोड?
ते सहा दात, चार दात.
सहा दात.
चार दात.
चार दात आहे का?
हा, हे बी चालू आहे गाडी वापरायला, गरीब.
कामाला चालू आहे का? गाड्या वाकरायला चालू आहे, गरीब आहे एकदम हा?
हो, एकदम गरीब.
एकदम गरीब आहे मित्रांनो. लास्ट काय होईल ऑफर, काय होईल हिची?
एकदा एक अकराच्या भावाने देऊन टाकू दोघी जोड्या.
दोघी जोडा 1,11,000च्या भावाने देऊन टाकू आपण.
फायनल भाव.
फायनल भाव या जोडीचे?
आहे फायनल 1.5ला.
1,05,000 का?
हो.
दाताला कशी जोड?
चार चारच आहे बी.
चार चारच आहे का हे?
हो.
कामाला चालू आहे सगळा माल, कामाला चालू आहे का?
हो, गाड्याला गाड्याला या.
अरे 90ला ते ते एकदाच्या भावानी.
हे 90ला आहे, 90ला.
हे 90ला फायनल.
90ला का?
हा, ते दोघे जोड्या एकदाच्या भावानी आहेत.
असं आहे का?
एक पाचला, एक पाचला, एक
सांगायला काय सांगतो आपण, इकडं व्यवहारात
हा, इकडे तिकडे होत राहतं
एक पाच, एक
कमी जास्त होतं.
ना व्यवहाराला.
पाच.
बघू शकता मित्रांनो, सांगायला काय सांगतो आपण, मग इकडं आल्यावर फरक पडतो.
समोर आल्यावर होतं ना 5-10 हजार इकडे तिकडं.
हे बघा, हे बी दोन दोन दहा त्यांचे सांगायला एकदा आहे.
हे बी.
हे 90ला फायनल. अजून 2-5 हजार इकडे तिकडे करून
90ला फायनल आहे का?
हा.
टाकू. गाडीची बोली.
त्याच्यात पण 2-5 हजार इकडे तिकडे होऊन जाईल.
हा, हे पाय प्युअर बँगलोर आणले इकडे दोन, अजून दोन दोन दात.
प्युअर बँगलोर आहे मित्रांनो.
दोन दोनच दात आहे, गाडी चालू आहे.
कुठून मागवले?
हा. बँगलोरवरून मागवले ऑनलाईन.
असं आहे का?
हा.
बँगलोरहून खरेदी आहे. दाताला कशी आहे ते?
दोन दोनच आहे दोघं पण एकदम.
दोन दोनच आहे, एकच नंबर आहे. वासर पहा मित्रांनो. काय मग ऑफर बिफर आली का नाही आणला काही?
त्यांना मागू राहिले एक पाचला.
1,05,000ला मागताय.
पाचला मागते हा.
शेवट आपल्याला
ते फायनल 1.15 द्यायचे.
1,15,000 पर्यंत द्यायचे का?
कमी नाही द्यायचे त्यांना. हो, त्यांना इकडे ते इकडे.
एकच नंबर वासर, टांग्यासाठी स्पेशल
हो, टांगेसाठी.
वासर पहा मित्रांनो. बाजारात एकच नंबर वासर आहे. पहा मित्रांनो, दावणीला अजून किती जोड आहे?
दात दाखव. हे काय तिकडे अजून आहे ना सहा सात जोड्या इकडे. लाडू मामा जाऊ दे.
ते चार चार जाती या भूषण भाऊ.
लाडू नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आहे आपल्याकडं?
चार जोड्या आहेत ना.
चार जोड्या आहे का? या जोडीचे काय सांगताय?
ते सांगायचे 1.5.
1,05,000 रुपये.
हो, बैठकला बसला कमी जास्त होऊन जाईल.
दाताला कशी?
गाडी वखरला कंप्लीट आहे.
गाडी वखराला कंप्लीट आहे.
लहान पोरांची गॅरंटी घे.
दाताला कशी?
चार चार जाती,
चार चार जाती का? गाड्या वखराची बोली, लहान पोरांनी सोडा, बायांनी सोडा, काय अडचण नाही, गरीब आहे एकदम.
काही अडचण नाही.
जोडी पहा मित्रांनो. या जोडीचे काय होईल?
ही सांगायची 95.
सांगायचे 95,000 आहे. दाताला कशी?
ही दोन दोन जाती.
ही दोन दोन दाती का? कामाला चालू आहे ना बैल?
हो, गाडीला कंप्लीट आहे.
गाडीला कंप्लीट आहे. काय होईल शेवट द्या घ्यायची?
सांगायची 81ला फायनल द्यायची.
81ला फायनल द्यायची का?
हो हो,
एकच नंबर जोडी आहे. दादा जोड्या किती आणल्या आपण?
चार जोडे आहेत ना, 8 बैल आहेत.
चार जोड्या आहे. या जोडीचे काय सांगताय?
सांगायची 95.
सांगायचे 95 आहे का?
हां,
दाताला कशी जोड?
ही बी चार चार जाती.
हे चार चार जाती का? हे दाताला चार चार जाती मित्रांनो, बघू शकता. कामाला चालू आहे, एकच नंबर आहे. दादा शेतकरी आला तर काय होईल शेवट ऑफर?
गाडी करायला कंप्लीट आहे. शेतकरी आले तर करून घेऊ ना, इकडे 2-3 हजार कमी देऊन टाकू.
असं आहे का?
हो,
आजचा बाजार कसा वाटतो तुम्हाला?
मंदीचा आहे आजचा बाजार, लय लय मंदीचा आहे आजचा बाजार.
हा मंदीचा आहे का?
हो,
गिरेक नाही का अजून?
गिरेक नाही आज ते वरच्या भागातल्या नागपूर साईडचं गिरेक नाही आज.
हा, हिचं काय सांगताय?
सांगायची 1.5.
सांगायचे 1,05,000. दाताला कशी ही जोड?
सहा सहा जाती.
सहा सहा जाती का?
हो, गाडी वखर कंप्लीट, पूर्ण कामाचा माल आहे.
कामाला ओके, एकच नंबर आहे. पूर्ण कामाचाच माल असतो आपल्याकडे, शेतकऱ्याचा कामाचा माल.
शेतकऱ्याच्या कामाचा.
वासरा नसतं का आपल्या शर्यती?
शर्यतीचे वासर राहता पण घरी विकले जातं. आम्ही घरी जे काढतो ते घरीच विकून टाकतो.
हा हा हा. आपलं नाव आणि मोबाईलवर सांगा.
मोबाईल नंबर 8390081160, लाडू बोराडे.
लाडू लाडू भाऊ बोराडे.
हो.
बघू शकता हे पूर्ण त्यांची दावण आहे. त्यांच्या दावणीवर येऊन आपण अशा प्रकारच्या जोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. जोड्या एकच नंबर असतात त्यांच्या.
भाई काय झालं?
हात दरवाजा नाथ
हा मित्रांनो, वासरं पहा,
प्युअर म्हैसूर मध्ये त्यांना.
प्युअर म्हैसूर. दादा दावणीला किती बैल आहे आपल्या?
हे आहे ना बाकीचे, हे बी म्हैसूर इकडं. हे बघा, हे दोन दात चार दात आहे.
हे
हा दोन दात, हा चार दात आहे.
दोन दात चार दात आहे. काय
हा दोन दात, हा चार दात आहे.
दोन दात आणि चार दात आहे.
हो, यांची सांगायला 1.5.
काय ऑफर आहे यांची? 1,05,000 रुपये.
हो,
कामाची पूर्ण बोली राहील,
पूर्ण गाडी वकराची कंप्लीट बोली जाईल.
गाडी वाखराची पूर्ण बोली राहील मित्रांनो.
हो, एक बच्चा आहे अजून तिकडचा.
वासरं पहा, एकच नंबर आहे. सिंगल आहे का?
हो,
आधात बच्चा आहे का?
टप टप टप.
आधात आहे का?
हा आधात बच्चा आहे.
काय ऑफर आहे याची?
याची फक्त 51,000 रुपये सांगायची, 41ला द्यायचं आहे.
हा, 41,000 रुपयाला द्यायचा आहे मित्रांनो. वासरू पहा, आधात आहे अजून, एकच नंबर वासरू आहे.
हो,
टांग्याला चालू आहे का?
चालू आहे, टांग्याला चालू आहे, चालू आहे.
चालू आहे ना?
हे बी दोन आजाद आहे.
एवढीच आहे. हे बी दोन आधात वासर आहे का? आपण टांग्याचे वासरं पण ठेवतो आणि बैल पण असतात, असं आहे का?
मी टांग्याची बी ठेवतो आणि शेती कामाची पण ठेवतो, आपण दोघी ठेवतो.
शर्यतीवालीची पण शेतकरीसाठी.
आता यांची काय ऑफर आहे भाऊ?
यांची 81,000 सांगायची, 71ला द्यायची.
हा, 71,000 रुपयाला.
हो.
71,000 रुपये किंमत. दाताला आदतच आहे का?
आदा दादा दोघे आदा.
आदत वासर आहे, दोघी आदत वासर आहे.
हो.
71,000 रुपये किंमत सांगताय. अजूनही 2-5 हजार इकडे तिकडे होईल.
होईल होईल होईल.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा भाऊ.
पंकज बोराडे, मोबाईल नंबर घ्या 80 80 82 59 07.
हा, इकडं कायम आपली दावण असे चाळीसगाव बाजारामध्ये. या ठिकाणी आपण येऊन अशा प्रकारचे बैल खरेदी करू शकता.
बाहेर गेले बैल.
पंकज भाऊला संपर्क करा मित्रांनो. एकच नंबर आहे बैल, त्यांचे जोड्या पण एक नंबर असतात मित्रांनो.
टप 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 टप.
बघू शकता मित्रांनो, विठोबा भाऊ जाधव यांच्या आपण दावणीला आलेलो आहे मित्रांनो. पूर्ण त्यांची खिल्लार बैलांची दावण आहे, बघू शकता. पहा मित्रांनो, जोडी पहा, एकच नंबर आहे, मोठ्या मापाची. पहा मित्रांनो, जोडी पहा, एकच नंबर मोठ्या मापाची जोडी आहे. दादा एकदम उचीपुरी मापाची जोडी आणली आपण.
एकदम चार चार दाते.
चार चार जाते का?
गाडीला त्याला क्लिअर येते.
गाडीला क्लिअर आहे, कामाला चालू आहे मित्रांनो. दादा काय ऑफर आहे यांची?
यांचे सांगायला 1.5 आहे.
1,05,000 रुपये.
वय होऊन जाईल व्यवहारामध्ये इकडे ते.
व्यवहारामध्ये आपण करू 10-5 हजार इकडे तिकडं. कितीपर्यंत मागता शेतकरी यांना?
यांना आता 75ला मागून राहिले,
हा हा,
आपण त्यांना शेवट 95 सांगून दिले.
95 सांगून दिली. जोडी पण एकदम मोठी आहे.
एकदम चांगलं.
पहा मित्रांनो, जोडी पहा, एकच नंबर आहे. दाताला कसे बोलले? दाताला कसे?
चार चार आहे दोघी.
चार चार दात वासर आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, चार चार दात वासर आहे, कामाला ओके.
अगं रे ए बोऱ्या अकल. जोडी भारी. सहा सहा दात आहेत.
किती जोड्या आहे आता दावणीला?
आपल्याकडे आज चार जोड्या आहेत.
चार जोड्या आहे का? जोड्या एकच नंबर आहे. आता दावणीला किती जोड्या बोलले? चार.
चार जोड्या आहेत.
चार जोड्या आहे का? हिचे काय ऑफर आहे?
यांचे काही नाही, 80,000 रुपये सांगायचे. चार चार.
फक्त 80,000 रुपये.
गाडीला
चार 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 जाते. गाडीला चालू आहे का?
गाडीला क्लिअर चालू
गाडीला क्लिअर चालू आहे. चार चार जाते, 81,000 रुपये. अजूनही कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल इकडे तिकडे.
बाजार कसा आहे आजचा तुम्हाला?
बाजार थोडा ढिल्ला आहे.
दिला आहे का? घ्यायला आहे बा आजचे बाजार घ्यायला आहे.
हा, एकच हो.
हा, 10-5 हजार स्वस्त आहे आज.
यांचे 1.40 सांगायचे, होऊन जाईल इकडे तिकडे.
1,40,000 रुपये किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त करू आपण. दादाला कसे?
सहा सहा आहे.
सहा सहा आहे दोन्ही.
यांची 1.35.
यांचे 1,35,000 रुपये किंमत आहे.
चार चार
चार चार जाते, सगळ्या कामाला चालू आहे.
हो.
चार चार जाते मित्रांनो. पहा मित्रांनो, जोडी पहा, एकच नंबर मोठ्या मापात जोडी आहे.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे. बघू शकता मित्रांनो, पूर्ण विठोबा भाऊ यांची दावण आहे. अशा प्रकारच्या जोड्या तुम्हाला घ्यायच्या असेल विठोबा भाऊला संपर्क करा. दादा, आपलं नाव आणि मोबाईलवर सांगा.
9822019384.
विठोबा जाधव.
घ्या ना विठोबा जाधव.
बघू शकता मित्रांनो.
कोणता घेतो?
दादा दादा भाऊ कसे दाताला हे?
दोन दाते भाऊ, दोन दोन दाते.
दोन दोन दात आहे का? दोन दोन दात आहे का?
हा.
कामाची बोली पूर्ण. पहा मित्रांनो.
बरोबर जरा वासरं फक्त सोडू नका, जाऊ द्या, आले ना देऊन टाकू. होय चला थापच मारून देऊ. बोला,
हे का ना.
पाहून घे ना मग.
पाहून घ्या, नेमन पाहून घ्या, इथं फसवायचं काम होणार नाही. फक्त बोवणीचा टाइम आहे, वापस पाठवायचा नाही असा विषय. हा बोला, काय बोलता?
पाय ना सोडून दावतीन तर तुला
घ्या ना तुमच्या हातात घ्या ना.
अरे बघा टेन्शन घ्या, फेशियल फेशियल
पाहायचं की मी तुला.
बरं हळूहळू, हळूहळू पुढे घे, हळूहळू पुढे घे, पुढे मागे घे, घ्या हळूहळू पुढं.
करू का?
हाय जाऊ दे पुढे, ढिल्ले सोड. घ्या हळूहळू पुढं, पहा काय पाहायचं तर. होय घे पुढं, जाऊ दे पुढं. फक्त बवणीच्या टायमेला देऊन टाकू तुम्हाला. हे बघा आमचे आकाश दादा, आमचे ते आपले काय म्हणता, हा.
सर्व माझ्या काय म्हणतो तुम्हाला क्लिअर सांगतो ना.